नंदुरबार जिल्ह्यात आरोग्य यंत्रणा बोरद आरोग्य केंद्राच्या शस्त्रक्रिया व प्रसूतीगृहाला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग सुदैवाने टळली वैद्यकीय साहित्य जळून खाक ग्रामस्थांच्या मदतीने आगीवर नियंत्रण नंदुरबार जिल्ह्यात आरोग्य व्यवस्थेची गंभीर अवस्था पुन्हा एकदा समोर आली आहे चौदा तालुक्यातील बोरद येथील आयुष्यमान भारत आरोग्य वर्धिनी केंद्रातील शस्त्रक्रिया व प्रसुतीगृहाला रात्रीच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली आहे सुदैवाने त्यावेळी केंद्रात कोणतीही गर्भवती महिला किंवा रुग्ण उपस्थित नव्हता अन्यथा मोठा अनर्थ ओढवला असता प्रसुतीगृहाला आग लागल्याची माहिती मिळताच गावकऱ्यांनी तातडीने धाव घेत पाणी आणि उपलब्ध संसाधनांच्या मदतीने ही आग आटोक्यात आणली मात्र या आगीमुळे प्रसिद्धीगृहातील काही वैद्यकीय साहित्य जळून खाक झाले आहे या घटनेने गावात व आरोग्य यंत्रणेत खळबळ उडाली असून मागील आठवड्यातच चिनोदा येथे घडलेल्या अशाच प्रकारच्या आगीची आठवण ताजी असताना पुन्हा आरोग्य केंद्राला आग लागल्याने आरोग्य यंत्रणेवर प्रश्न निर्माण झाला आहे नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेत व्हेंटिलेटरवर चर्चा असल्याची जिल्ह्यात रंगत असून प्रशासन यावर कारवाई करेल का अथवा तालुक्यातील आरोग्य व्यवस्था राम भरोसेच राहील असा सवाल देखील उपस्थित होत आहे इंडिया टाइम्स न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट